My English Book Grade one New Syllabus, page number forty-two. Topic name is At the Bus Stop. Bus Stop वर. Listen and enact. ऐका आणि कृती करा. In summer vacation, Diwali vacation, you go to the village, mama's village, trip, okay? Everybody go. Yes or no? उन्हाळ्या सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीमध्ये तुम्ही मामाच्या गावाला जाता, फिरायला ट्रिपला जाता, हो ना? त्यावेळेस तुम्ही जाताना बस स्टँडवरती थांबता. At the bus stop you waiting for the bus. Then there is conversation between boy and girl. मग थांबल्यावर तुम्ही गप्पा मारता, भाऊ बहीण बोलता, हो ना? किंवा तुमचा एखादा फ्रेंड भेटला, मित्र भेटला तर तुम्ही बोलता. मग काय बोलता तुम्ही बस स्टॉपवर? ते कन्व्हर्सेशन आपण इंग्रजीमध्ये पाहूया. Okay, at the bus stop there is a Sagar and Savita. Sagar and Savita. Sagar says, "Hi Savita." Hi Savita. Savita says, "Hi Sagar." Sagar says, "How are you?" तू कशी आहे? Savita says, "I am fine." मी ठीक आहे. Sagar says, "Where are you going?" तू कोठे चालली आहेस? व्हेअर कोठे. Savita says, "I am going to Nagpur." मी नागपूरला जात आहे. Sagar says, "Who is with you?" सागर म्हणतो, तुझ्यासोबत कोण आहे? हू कोण. Savita says, "My mother." Savita म्हणते, माझी आई. पहा, इथे सविता तिच्या आईसोबत उभी आहे. Then Sagar says, "Okay, happy journey." ठीक आहे, तुझा प्रवास आनंदी होऊ देत. Savita says, "Thank you, bye." Savita म्हणते, thank you, तुझ्या शुभेच्छाबद्दल धन्यवाद, बाय बाय. अशा प्रकारे या दोघांमध्ये संवाद होतो.
Look and say. पहा आणि बोला. Happy, journey, fine, going, bye. Happy आनंदी, जर्नी प्रवास, फाईन ठीक आहे, गोईंग जात आहे, bye bye, tata bye bye. Okay. असेच काही शब्द. व्हेअर कोठे, हू कोण, हाऊ कसे, मदर आई. ओके, तर असे काही हे शब्द आहेत, त्याचे मराठीतून आपण अर्थ पाहिले. हाऊ कसे, how are you कशी आहे, व्हेअर व्हेअर कोठे, हा हाऊ झालं, व्हेअर कोठे, हू कोण, Who is with you तुझ्यासोबत कोण आहे, हू कोण, मदर आई, हॅप्पी आनंदी, जर्नी प्रवास, फाईन ठीक आहे, गोईंग जात आहे, बाय. तर तुम्हाला हे कन्व्हर्सेशन समजलं असेल, ॲट the bus stop हा टॉपिक आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you.